रोडगी अर्धापूर रस्त्याची मागणी गेल्या 75 वर्षापासून होत होती, ती पूर्ण केल्यामुळे या रस्त्याच्या कामामुळे अर्धापूरला जाण्याची सोय होईल. यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 6 कोटी 58 लाख रुपयाच्या निधीतून या रस्त्याचे काम पूर्ण होणार आहे. तसेच या रस्त्याचे काम चांगले आणि दर्जेदार व्हावे यासाठी गावकऱ्यांनी लक्ष द्यावे असे आवाहन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी उपस्थितांना दिले.
कुठंतरी माझ्या मते पाण्यावर खचत असतात त्या ठिकाणी 75 मीटरचा वॉल.
मुख्यमंत्री सडक योजनेतून रोडगी ते अर्धापूर या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam, जिल्हा उपाध्यक्ष पप्पू पाटील, जिल्हा सचिव पंजाबराव चव्हाण, तालुका अध्यक्ष सुनील वानखेडे, प्रभारी डॉक्टर उत्तमराव इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य KC Suryavanshi Solanke, तालुका उपाध्यक्ष बैराम पाटील, माजी सरपंच डॉक्टर राजेश बाजगिरे, तालुका सचिव शेख मकसूद, रोडगी सरपंच सरिताताई काकडे, उपसरपंच सरस्वतीताई काकडे, ग्रामपंचायत सदस्य मंजूताई सीतापराव, अर्चना किरकन, ग्रामसेवक विनायक मोरे, रुपेश देशमुख, सरपंच चव्हाण, अनिल घुमनर, भाऊराव चव्हाण, संजय राठोड, कचरू पवार, नालाजी कांबळे, कृष्णा आडे यांच्यासह बचत गटाच्या महिला व गावकरी मंडळी रोडगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
कोणी मारेल ना मारेल, मी हे मानणाऱ्यापैकी आहे. मी काही तुमच्यावर उपकार केला नाही, मी काही तुमच्यावर उपकार केला नाही, कारण तुम्ही मला आशीर्वाद दिला म्हणून हे करू शकलो. हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. कारण तुम्ही जर मला आशीर्वाद दिला नसता तर कदाचित मी करू शकलो नसतो. म्हणून आपल्या आशीर्वादामुळे हे कामं झाले. त्या कामामध्ये तुमच्या सगळ्यांचं सुद्धा या ठिकाणी तेवढंच योगदान आहे जेवढं माझं योगदान आहे. म्हणून हे रस्ते गावामध्ये बरेचसे माझ्या मते पूर्वीचं काही दिवसाखालचं रोडगी आणि आजच्या रोडगीमध्ये फरक आहे का नाही? रोडगीची मंडळी म्हणेलच, म्हणजे बाहेरगावची अर्धापूरची आमची बाकीची मंडळी आली, त्याही मंडळीला या ठिकाणी रोडगीमध्ये फरक दिसायला ना, कारण हे गावकऱ्याचं सुद्धा खूप मोठं योगदान याच्यामध्ये. तसंच परवा सुद्धा त्या ठिकाणी पैसे दिले, कारण सरपंच उपसरपंचाचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. पप्पू गावाचं केलं, स्वतःच्या ठिकाणी ठेवलं, बरोबर आहे. कारण त्यांनी स्वतःच्या जिकडे त्यांची घरवर वास्तव आहे त्या ठिकाणचे म्हणजे काम करत असताना आपण त्या ठिकाणी गावाचा विचार केला पाहिजे, स्वतःचा विचार केला नाही पाहिजे. तेच उदाहरण मी रोडगीमध्ये या ठिकाणी घडलं आणि निश्चित येणाऱ्या याच्यामध्ये तेही काम करून घ्या, जेणेकरून रोडगीमध्ये 70% कामं झाले, आता 100% झालेले दिसतील. हे सुद्धा आपल्याला निमित्ताने पाहतो. आल्या आल्या स्वागत केलं, शाळेमध्ये गेलो.